श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे द्विजप्रिया sankashtichaturthi. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भगवान गणेश हे भारतीय धर्म आणि संस्कृतीमधील पहिले पूजनीय देवता मानले जातात. त्यांच्या पूजेशिवाय कोणतेही शुभ कार्य सुरू होत नाही. सर्व शुभ कार्यात सर्वप्रथम श्री गणेशाची स्थापना आणि स्तुती केली जाते. हिंदू धर्मात संकष्ट चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार sankashtichaturthi ही संकटे दूर करण्याशी संबंधित आहे. श्री गणेशाला समर्पित या दिवशी उपवास केल्याने व्यक्तीला संकटापासून मुक्ती मिळते आणि श्री गणेशाचा आशीर्वाद मिळतो अशी भाविकांची धारणा आहे. मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी महिला या दिवशी उपवास करतात. भगवान गणेशाला दुःखहर्ता म्हटले जाते. त्यांची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. संकष्ट चतुर्थीचे व्रत केल्याने घरात सुख समृद्धी येते. आता या दिवशी अगदी आपल्याला उपवास व्रत करणे शक्य नसेल तरी पण आपण या दिवशी बाप्पाची सेवा ही आवर्जून करायचीच आहे. त्यासोबत काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे येत असतात. आता संकटे येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण कितीही मेहनत करा, कष्ट करा, पण कष्टाचे फळ मिळत नाही, घरामध्ये पैसा येत नाही आणि पैसा हा प्रत्येकालाच हवा असतो. पैसा नको असं कोणीच नसतं. पण आपण जर मेहनत करून देखील आपल्याला पाहिजे तसा पैसा मिळत नसेल, पाहिजे तसा मोबदला मिळत नसेल तर आपले देखील मन हे नाराज होत असतं. मग आपल्या घरामध्ये पैसा येण्यासाठी, पैशांची जी काही समस्या आहे त्या दूर होण्यासाठी, आर्थिक टंचाई दूर होण्यासाठी, तसेच भरपूर वेळा आपल्यावरती कर्ज देखील झालेलं असतं आणि ते कर्ज वाढतच जातं किंवा आपल्याला एखादी गोष्ट घ्यायची असेल आणि तेवढा देखील पैसा हा आपल्याकडे येत नाही. मग घर घ्यायचं असेल किंवा गाडी घ्यायची असेल पण काही केल्या ते होत नाही. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी, आपल्या घरामध्ये पैसा येण्यासाठी, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आता या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो त्या पूजेमध्ये देखील आपले लक्ष लागत असते. आता या दिवशी आपल्याला मसूर डाळीचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. आता हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय, ही सेवा केली तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमची मुलं देखील हा उपाय करू शकता. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. हा उपाय तुम्ही सकाळी केला तरी पण चालेल किंवा सकाळी जर तुम्हाला वेळ मिळाला नाही तर अशा वेळी सायंकाळी केला तरी पण चालेल. तर यासाठी सर्वात प्रथम भगवान श्री गणेशांची अगोदर पूजा करून घ्यायची आहे. भगवान श्री गणेशांना आपण अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यांना चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे.
तसेच हळद आणि तुपाचा टिळक या दिवशी लावायला विसरायचा नाही. त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ देखील अर्पण करायचे आहे. त्यानंतर एकवीस दुर्वाची जोडी, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, जास्वंदीचं फूल हे आपण त्यांना अर्पण करावे. आपल्याला जेवढ्या गोष्टी उपलब्ध होतील तेवढ्या गोष्टी आपण उपलब्ध करायच्या आहे आणि बाप्पाची सेवा पूजा मनोभावे करायची आहे. आता यानंतर आपल्याला मसूर डाळ घ्यायची आहे. लाल रंगाची मसूर डाळ आपण एका ताटामध्ये काढायची आहे आणि आपण एक ताट घ्यायचं आहे. आता ताट घेताना प्लॅस्टिकचं ताट घ्यायचं नाही किंवा अगदी खराब ताट असेल तर असंही ताट घ्यायचं नाही. आता हे ताट घेतल्यानंतर आपल्याला कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये तुम्ही गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे. ते नसेल तर शुद्ध जल टाकलं तरी पण चालेल. आता त्या कुंकवाने आपण त्या ताटामध्ये त्रिकोण काढायचा आहे. आता त्रिकोण थोडासा मोठा काढायचा आहे कारण की आपल्याला यामध्ये मसूर डाळ टाकायची आहे. आता त्रिकोण काढून झाल्यानंतर मसूर डाळ टाकावी. मसूर डाळ ही त्रिकोणाच्या बाहेर जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपण ऋणमुक्ती गणेश स्तोत्र एक वेळा पठण करायचं आहे. गणपती अथर्वशीर्षचं पठण एक वेळा करायचं आहे आणि गणपती संकटनाशन स्तोत्र देखील एक वेळा पठण करायचं आहे. या तीन सेवा आपल्याला करायच्याच आहे. आता तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर अशा वेळेस तुम्ही मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल, पण या सेवा आपण करायच्याच आहे. आता या सेवा करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती गणपती बाप्पाला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप मेहनत करतो पण मेहनतीचे फळ मिळत नाही, कष्टाचे फळ मिळत नाही किंवा संतानप्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, घरामध्ये खूप कर्ज आहे, पैसा येत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगावे. त्यानंतर आपण हे ताट तिथेच ठेवायचं आहे गणपती बाप्पाजवळ. दिवसभर अगदी तुम्ही हे ताट तिथेच ठेवलं तरी पण चालेल. सायंकाळी आपण हे ताट उचलायचं आहे किंवा अगदी तुम्ही सायंकाळी जर हा उपाय केला असेल तर दुसऱ्या दिवशी हे ताट बाप्पापासून उचलायचं आहे. आता उचलून आपण जवळपास असणार आहे जिथे पण गोमाता असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे किंवा अगदी गोशाळेमध्ये गेला तरी पण चालेल. आता मसूर डाळ जर तशीच खायला दिली तर गोमाता ही खाणार नाही. त्यासाठी आपण एक चपाती बनवायची आहे. चपातीवरती आपण थोडासा गूळ पसरवायचा आहे, तसेच थोडंसं शुद्ध तूप टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. आणि यामध्ये आपण ही मसूर डाळ टाकायची आहे, याचा रोल बनवायचा आहे. एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि गोमातेजवळ जायचं आहे. आता गोमातेमध्ये तेहतीस कोटी देवतांचं वास्तव्य असतं हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे जर गोमातेला आपण ही चपाती खाऊ घातली तर आपल्याला तेहतीस कोटी देवतांचा आशीर्वाद हा तर प्राप्त होतोच, पण आपली इच्छा देखील पूर्ण होत असते. आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी ही दूर होण्यास मदत होत असते. आता यानंतर गोमातेच्या पायावरती पाणी घालायचं आहे, गोमातेला हळदी कुंकू लावायचं आहे आणि गोमातेला आपण ही चपाती खाऊ घालायची आहे. आता गोमातेला हातातून चपाती देणे शक्य असेल तर आवर्जून हातातून चपाती देण्याचा प्रयत्न करायचा आहे. गोमातेने जर तुमचा हात चाटला तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य प्राप्त होतं आणि जर असे करणे शक्य नसेल तर गोमातेला तुम्ही लांबून चपाती दिली तरी पण चालेल.
आता चपाती जेव्हा आपण गोमातेला देत असतो तेव्हा आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा आपण जप करायचा आहे. तसेच आता जप करून झाल्यानंतर आपण गोमातेला तीन प्रदक्षिणा करायची आहे. तीन प्रदक्षिणा करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आता यानंतर आपण गोमातेच्या डोळ्यामध्ये बघायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती गोमातेला सांगायची आहे. मग जेव्हा आपण मसूर डाळीचा उपाय केला तेव्हा जी इच्छा सांगितली होती तीच इच्छा तुम्ही गोमातेजवळ परत पुन्हा व्यक्त करायची आहे. आता यानंतर आपण गोमातेच्या पायाखाली जी काही माती आहे त्यातील थोडीशी माती आपण उचलायची आहे. ती माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. तसेच आपल्या मुलांच्या कपाळाला ही माती लावावी. यानंतर ही माती आपण घरी घेऊन यायचं आहे. आता जेव्हा आपण गोमातेची पूजा करतो, सेवा करतो, त्यानंतर आपण घरी येत असताना मध्ये कुठेही थांबायचं नाही किंवा कुणाच्याही इथे जायचं नाही. आपण जर असे केले तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती सेवा ही फलदायी ठरत नाही. तसेच आपण जो काही उपाय केला त्याबद्दल देखील आपण कुणालाही सांगायचं नाही. भरपूर वेळा आपण कुणाला तरी सांगत असतो, मग शेजारची व्यक्ती असेल किंवा नातेवाईक असेल, मग आपण जो काही उपाय केला तर तो उपाय देखील सफल ठरत नाही. आता आपण गोमातेच्या पायाखाली माती घरी आणली होती तर ती माती आपण तुळशीमध्ये टाकायची आहे. अगदी ती माती तुम्ही देवापुढे ठेवू शकता आणि ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे. आणि यानंतर ही माती आपण तुळशीच्या कुंडीमध्ये टाकायची आहे. तुळशीच्या कुंडीमध्ये आपण ही माती टाकल्यामुळे आपल्या घरामध्ये जर एखादा वास्तुदोष असेल तर तो वास्तुदोष देखील दूर होण्यास मदत होत असते. तसेच आपल्याला कोणतीही नजरबाधा झालेली असेल, दुःख, दारिद्र्य, गरिबी आपल्या मागे असेल तर ती देखील दूर होण्यास मदत होत असते. त्यामुळे अशी माती आपण आपल्या तुळशीमध्ये आवर्जून टाकायची आहे. त्यानंतर तुळशीला आपण शुद्ध जल अर्पण करायचं आहे. तुळशीजवळ एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तिथे बसून ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करायचा आहे. त्यानंतर परत आपली इच्छा तुळशी मातेसमोर तुम्ही व्यक्त करायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.